नमस्कार, आपण आता सध्या dharashiv शहरातील मुख्यालय म्हणून ओळखले जात असलेल्या प्रशासकीय इमारत अर्थात सेंटर बिल्डिंग या परिसरात त्या पाठीमागील बाजूस आहोत. हा परिसर जर पाहिला तर या बाजूला डावी डावी साईड येईल आणि ह्या साईडला उजवी आणि हा फ्रंटचा एरिया आहे. या भागाच्या मध्यंतर हा जो स्पेस आहे या ठिकाणी वाहनाची पार्किंग करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. परंतु या ठिकाणी वाहनाची पार्किंग केली जात नसताना तसाच तो पडून आहे. या ठिकाणी दुसरा एक विशेष म्हणजे विशेष म्हणजे हा जो परिसर आहे या परिसरामध्ये बिल्डिंग दुरुस्त केल्यानंतर जे काय फरशा वगैरे पडलेले आहेत त्या फरशाचं खत ह्या ठिकाणी असे असे साठलेले आहेत. आता आपल्याला सांगण्याचं औचित्य असं एक आपल्याकडे बऱ्याच दिवसापूर्वी दिलीप कुमार यांचं एक गाणं प्रचंड प्रमाणात व्हायरल झालं आणि ते प्रत्येक जणाला त्यांच्या मनाला एक अगदी भुरळ घालतं. दे दारू दे दारू ओ मेरे भैया दे दारू, बहुत दिनों के बाद मिली है ये दारू. हे असं जे गाणं आहे त्या गाण्याचा प्रत्यय या ठिकाणी आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. कारण हे तसंच आहे, राज्य उत्पादन शुल्क अर्थात दारूबंदी ज्याला जिल्ह्याचं मुख्यालय आहे या ठिकाणी गणेश बारगजे हे त्याचे अधीक्षक आहेत त्या कार्यालयाचे, परंतु त्यांच्याच प्रशासकीय इमारतीच्या आवारात त्यांच्याच कार्यालयाचा हा प्रताप बघा. ते त्यांच्या कार्यालयात नमुने जे आणले जातात दारूचे वेगवेगळे आणि ते नमुने तपासण्यासाठी आणले जातात, परंतु त्या दारूचे काही दिवसांना असे असे वेगवेगळे हा ब्रँडेड बघा, हे हे ब्रँडेड कसे आहेत हे हे इथं आणून टाकलेत आणि हा एवढा ढीग इथं रिचवला आहे. या परिसरात प्रचंड दुर्गंधी तर झालेली आहेच, परंतु हा ह्या दारूचं बाटल्या आहेत ह्या ह्याच्यावर वाहन फिरवलेले आहे आणि त्याचे ते नष्ट करण्याची ही प्र प्रक्रिया त्यांनी चालू केली आहे. परंतु ही प्रक्रिया करताना त्यांनी शासनाच्या काही गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईन्सचा उपयोग कशा पद्धतीनं दुरुपयोग केला हे आपण पाहू शकता. कारण काय, मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये जवळजवळ शेहेचाळीस शासकीय कार्यालय आहेत आणि या कार्यालयात असा महिला आहेत, पुरुष आहेत, यांना या दुर्गंधीचा प्रचंड त्रास तर होत आहे. कारण आम्ही उभा राहिलो होतो या परिसरात आम्हाला देखील आता झिंगाट व्हायला लागल्यासारखं व्हायला लागलं आहे आणि वस्तुस्थिती तशीच आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता पोलीस मुख्यालयाच्या माध्यमातून कसं आहे हे आपण पाहू शकता. हे विशेष म्हणजे हे जे दारू आहे हे अधिकारी सांगतात किंवा हे आम्हाला दोन हजार पंधरा पासून आमच्याकडे जे काही नमुने आले होते वेगवेगळ्या प्रकारचे, देशी, विदेशी आणि गावठी, आणि त्याबरोबरच त्याला जे एक रसायन असतं करण्यासाठी ते रसायन देखील या ठिकाणी आहे. ते तुम्हाला मी दाखवतो ते रसायन काय आहे. ते रसायन असं उघड्यावर जर ठेवलं असेल तर त्या रसायनामुळे कशा पद्धतीनं लोकांच्या जीवनावर कसा विपरीत परिणाम होऊ शकतो हा जिवंत नमुना आपण पाहू शकता. हेच ते रसायन, विघातक रसायन आहे. हे बघा आपण बघा, आणि हे असेच त्यांनी दारू उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी टाकून दिलेलं आहे. आणि ह्या जीव नागरिकांच्या जीवाशी खेळ खेळण्याचा अधिकार या राज्य उत्पादन शुल्काच्या अधिकाऱ्यांना कोणी दिला हा प्रश्न आहे. कारण यांच्यावर जिल्हाधिकाऱ्याचा वचक असतो तो कुठं दिसत नाही, पोलीस अधीक्षकांचा वचक असतो तो कुठं दिसत नाही. जिल्ह्यात तर काय तुम्हाला म्हणजे जिथं गावोगाव जाईल तिथं तुम्हाला देशदारू असेल किंवा वेगवेगळे ब्रँड आहेत ते ब्रँड तुम्हाला राजरोसपणे मिळतात, तो तर भाग वेगळाच. हे बघा, या ठिकाणी अशा पद्धतीनं हे ब्रँड नष्ट करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आहे, पण ह्या ब्रँडच्या माध्यमातून त्यांनी नेमकं काय साध्य केलं हे त्यांना समजत नाही. वेगवेगळ्या प्रकारचे दा दारू आहेत आणि ह्या दारूमुळं कित्येक जणांचं जीवन उद्ध्वस्त होत आहे. हे बॉटल हे डिस्ट्रॉय करण्याचा प्रयत्न केला आहे. जरी अधिकारी म्हणत असेल की आम्हाला ह्याची परवानगी मिळाली, पण परवानगी घेताना जे काही नियम असतात नियमावली, हे पहा या बॉटलमध्ये देखील हे दारूचं आहे पॅकिंग. हे गावठी जे म्हणतात ना तो गावठी घेत आहे. हा कसा झिंगाट असतो, हा झिंगाट अधिकाऱ्याला खरोखर चाललेला आहे. कारण ह्या अधिकाऱ्याला जर काय सुधीवर असते तर अशा ठिकाणी त्यांनी त्याची विल्हेवाट लावली नसती. त्यामुळे हे नागरिकांच्या जीविताशी खेळ करून त्यांना नेमकं काय साध्य झालं आहे आणि ते काय साध्य करण्याचं पाहतायत हे काय समजलेलं नाही. यामध्ये ऑफिसचे दप्तर देखील आहे, तुम्हाला पाहायचे असेल तर कोरी दप्तर हे पहा बघा, हा शासकीय लेखाजोखा करण्यासाठी जो काय असतो तो अशाला असा आपल्या समोर दिसत आहे. आणि अशा पद्धतीने विल्हेवाट केल्यामुळे नेमकी त्यांनी विल्हेवाट कशाची लावली हा प्रश्न तर अनुत्तरी आहेतच, परंतु यांना जाब विचारणारा वरिष्ठ अधिकारी आहे की नाही, का ते जिल्ह्यातील नागरिकांच्या जीविताशी खेळ खेळतात, हा प्रश्न यामुळे उपस्थित झाला आहे. त्यामुळे या प्रश्नाकडे राज्याचे मुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री गांभीर्याने पाहणार आहेत की नाही, आणि जर खरोखरच त्यांना या परिस्थितीचं गांभीर्य असेल तर संबंधितावर कारवाई करून हा जो या ठिकाणी जर खच पडलेला आहे आणि ह्या दारूच्या ह्याच्यात बॉटलमधून ज्या दारू होती ती त्या साईडला पडले वाहून गेले आणि तो कसा दुर्गंध पसरला आहे बघा. म्हणजे पाण्याचा जसा साठा साठतो तशा पद्धतीनं ते दारूचा खच पडल्यानंतर त्यातून दारू निघाली आणि तो दारूचा साठा त्या ठिकाणी म्हणजे जमिनीवर साचलेला आहे सद्यस्थितीत. ते कॅमेरा जरा तिकडे फिरवा.
हे दारूचे बॉक्स आणून इथं फोडल्यामुळं हे कसा साठा म्हणजे तीन दिवसापूर्वी ते दो नाक बंद केल्याशिवाय इथं तुम्हाला जाता देखील येणार नाही. आणि या ही इमारत आहे, या इमारतीमध्ये पाहतो शकतो तुम्ही विविध प्रकारचे शासकीय शेहेचाळीस कार्यालय आहेत. या शेहेचाळीस कार्यालयामध्ये महिला पुरुष काम करीत असताना त्यांची काय मानसिकता होत असेल का त्यांनाही जिघाट आल्यामुळं त्यांना वाटत असेल की बाबा आपण खरोखरच शासकीय कार्यालयात आहोत की दारू बनवणाऱ्या कारखान्यात काम करत आहोत.